काय राव, फोन पण उचलत नाही.
ऐक ना, मी काय म्हणतोय, ते आणायचे ना पोहे बी.
हा आणायचे.
अरे मानसी कुठं चालली?
मी चालले होते असंच खाली किराणा दुकानात.
किराणा दुकान?
हा.
अरे आपल्याला जायचं होतं किराणा दुकानात, ते अक्षयचं हे नाही का, त्याला पाहुणे
हा ती पण आहे म्हणा.
काय?
हा ती आपल्याला नाही का किराणा आणायचा होता थोडासा.
बघायला यायचं. हा
का बरं?
हा ती याच्या भावाचा साखरपुडा नाही का मग?
पाहुणे. अरे ते माझा भाऊ नाही का मोठा अक्षय, त्याचं
कोणाचा? अक्षयचा?
हा.
हा त्याचं लग्न जमलंय, पाहुणे त्याला थोड्या वेळात बघा येणार इथं.
हा हा, अगं बाई,
हा
बरं मी काय ऐक की, मी काय म्हणतोय, तुझा लग्ना बिग्नाचा काही विचार आहे का नाही?
काय आहे तुझं हे असं? माझं जाऊन दे, ते अक्षयचंच बघावं लागेल मला. तू गेलं तर मी माहिती
आता तुला काय करायचंय?
अक्षय
माझ्यासारखं म्हणून त्याचा विचार
तसं काही नाही.
मग
मी जाते, माझं जरा अर्जंट काम आहे. तुम्ही तुमचं बघा, ते किराणाचं तिकडे एक दुकान आहे.
हा कुठे? अरे काय काम आहे का आमच्यासारखी एवढी सोन्यासारखी माणसं बोलायला सोडून जगते जगतेच करते नुसती. थांब जरा, आमच्या दोघांसोबत जरा प्रेमाने बोलली आणि प्रेम वाढत असत.
वाढत जात असं.
ए, तुम्हाला आई एकदा सांगितलेलं कळत नाही का?
काय
हा, कशाला माझा रस्ता अडवतो बरं?
कुणाला रस्ता तुझा आडाला काय रस्ता मोकळाच आहे पण
ओ
सर मोकळाच आहे की रोड.
ही बघ कधी नाट.
ओ दादा, तुम्ही अक्षयचे मोठे भाऊ आहेत ना?
हा
ए दादा बिदा दादा म्हणत असते तू, गावातली पोरं आहेत आम्ही, दादा म्हणतात का? नाव आहे किती गोंडच नाव आहे त्याचं, चंदू.
तू
हा माझं किती भारी नाव आहे बघ बरं, अनिकेत. हा
तू आहे ना, तू प्रत्येक मुलीवर चान्स मारायचं कमी करा. मला माहिती आहे तू गावात किती घाण केले आणि किती नाही तू.
कोणी घाण आईला एवढी घाण केली एखाद्या अजून वाढेल भर थोडीशी, त्यामुळे म्हणलं जरा
त्याच्यामुळे ना नीट राह जरा, नीट. खरंच तुला अक्कल आहे का नाही? हा, गावातले लोक किती नाव ठेवता बरं तुला.
कोणाला?
तुला तुला
अरे नाव ठेवतात म्हणजे मी प्रगतीवर रे. चर्चा कधी होती? नाव ठेवल्यावर प्रगतीवर रे.
शी बाबा, इथं माझं काय चाललंय आणि तुमचं काय चाललंय. आधीच माझ्या डोक्यात टेन्शन कमी नाहीये, सोडा.
अरे इकडे ना. अरे ऐक ना, किती घाई रे तुला, मी काय सांगतो
अरे मूर्ख, तुझी हिंमत कशी झाली हा मला हात लावायची? मार खाशील ना माझा उगाच, माझ्या डोक्यात नको जाऊ. आधीच माझं डोकं फणफण फणफणायला लागले.
अरे
चंदू, आईच्या गावात
अरे त्या लाल मिरची वणीच आहे का ती?
गावातल्या नेमक्या चांगल्या देखण्या पुरींला होतंय काय नेमकं?
हा ना,
एवढा वाईट आहे का तुझा भाऊ?
लय भाव खाते ती.
भाऊ का ती?
हा
अरे इथं पाटणार मलाच.
हा का, टाक पटवून एकदाचीच.
चल आपला किराण घेऊ, अक्षाचा साखरपुडा आहे. कसा आहे अक्षय आपल्या जीवा भावाचा आहे. चल ला ला ला.
च.
त्याची हिंमतच कशी झाली बरं? हं? म्हणजे मला एवढे चांगले चांगले स्थळ आलेले, मी स्वतः रांग ना करते आणि त्याची हिंमत कशी झाली की त्याचा स्थळाला स्थळ बघायची? हां, त्याच्यासाठी काय नाही केलं मी. हां, सगळं काही केलं, पण तरी पण माझ्याच उलटला. त्यांना चांगले जाऊन आहे ना बघतेच त्याला, माझं इंगच दाखवते मी. असं कसं करू शकतो तू माझ्यासोबत? बघतेच.
आले दादा कावाचा गेलाय, पाहुणे यायचे यायला बसलेत, यायचं तर लवकर. कधी येतोय काय माहिती.
अक्षय,
अय, अय.
काय रे, कोणती मुलगी ती?
कोणती म्हणजे?
हा, तुला बघायला.
तू इकडे घरी कशाला आली?
घरी कशाला आली म्हणजे? मग कुठे यायचं होतं मी?
अय, मला पाहुणे येणार आहेत बघायला आणि तू इथं येऊन तमाशा राडा करू नको, लगेच निघ.
चल, नाही जात मी, इथंच बसणार.
अय, इथंच बसणार म्हणजे तुला काय संबंध? तुझं आणि माझं काय आहे का?
काय म्हणजे? अरे माझं प्रेम आहे तुझ्यावरती, तुझ्यासाठी काय नाही काय काय केलंय मी.
पण माझं नाही ना तुझ्यावर.
अरे तुझं नसलं तरी माझं आहे ना तुझ्यावर. आणि तुझी हिंमत कशी झाली? हा, तुझी हिंमतच कशी झाली?
ए, तू कोण सांगणार मला तुझी हिंमत काय झाली आणि कशी झाली? माझी मर्जी, मी बघ पोरगी बघणार नाही तर नाही बघणार.
हे बघ, ठीक आहे, मी समजू शकते वन साईड लव असून दे, पण लव आहे ना, लव लव.
मग तू अशी वागते ना, याच्यामुळे मला तुझं लय राग येतो. लगेच निघ इथून, चल थांबू नको.
हे बघ, आपण असंच वागणार काय? तुझ्यासाठी मी कसं पण वागल.
ए, माझ्यासाठी कशी पण नाही, पळ इथून लवकर. ते पाहुणे आले काय म्हणते, याचं कुठं तरी लफडं म्हणते.
तुला तुला
चल निघ.
मग सांग ना त्यांना आहे म्हणून.
लांब थांब ना, असं लांब मी बोलू शकते ना.
तू लांबच का करतो, मला जवळ का नाही करत बरं? माझी तर इच्छा आहे तुम्हाला जवळ कर.
ए, तू जा ना, इथं परत पाहुणे आले तर माझ्या राडा होईन. तर दादा बघितलं तर मग आणखीन राडा होईन.
तुला ते पाहुणे महत्वाचे तर मी महत्वाची नाहीये का?
मग मला ती मुलगी पसंत आहे, मी बघायला गेलो तर आता ती घर बघायला येणार आहेत, आता सांगतो तुला.
म्हणजे म्हणजे तुला मी पसंत नाहीये, ती मुलगी पसंत आहे.
मग मला तू आवडतच नाही तर.
काय कमी आहे माझ्यात? दिसायला सुंदर आहे, फिगरही ओके माझी सगळी, काय कमी काय आहे?
तू अशी येड्यावानी करते, मला हेच आवडत नाही.
बरं कशी वागू मी तुझ्याशी?
कसे नको वागू तू, जा बाई तू.
हे बघ, बाई तरी वाईने वागू का बाई?
ए बाई, तुझ्या पाया पडू का? जा जा तू इथून.
का अशी साधी मुलगी, साधी तुम्ही म्हणता तसं करेन मी.
अरे जा ना.
जसं तुम्हाला बस तर बसणार, तुम्हाला उठ उठणार, तुम्हाला लेफ्ट राईट लेफ्ट राईट.
बरं मी म्हणून तसं करशील का?
हा हा, हे सोडून, हे सोडून
करशील ना? चल लगेच निघ इथून, लगेच निघ. मग ऐकते का तू? आत्ताच ऐकत नाही, याच्यामुळं मला माझं तुझ्यावर प्रेम नाही.
नाही, असं नको समजू, प्रेम नाही तुझ्यासाठी काही पण करेन मी, काही पण करेन, कोणत्या पण थराला जाईल.
काय नको करू तू, एवढंच कर. नको, एकच ठरायला जा तू इथून निघ, फक्त एवढंच कर, निघ लवकर निघ आणि परत येऊ नको बघ.
म्हणजे म्हणजे मी जाऊ, म्हणजे मी जाऊ, जाऊ जाऊ, असं का करू?
अरे जा ना, जा ना घरी. एक तर घरी एकटा कोणी काय बघितले लोकांनी इकडे तिकडे, आधीच नसतं कामात बाबा मा
जाते ना, जाते, पण मी तुझं ऐकते ना, मग तुझं होकार ना.
येते जा ना मग. नाही पळे तुला सांगितलं की नाही? हेट.
बघतेच मी कसं तू माझ्यासोबत लग्न नाही करते, चांगलंच बघते तुला ना, बघच अख्ख्या गावात नाही तुझी धिंड काढले ना तिथून पुढं मग
हा, काय बघते? हा हा, काढ काढ जा.
बघच बघच बघच.
हे येड, माझं नाही प्रेम आणि माझं तुझ्यावर आहे, माझं तुझ्यावर आहे. माझं बी पाहिजे ना. बरं झालं, लवकर गेली बाबा, डोक्याची कटकट. आधी पाहुणे यायचे तर हे दादा कमी नाही ना काय ना, मा दादा बी बावळटच, त्याला कळत नाही काही पाटकेस यायचं.
आता दाखवतेच मी अक्षयला मी काय चीज येते. <laughs> अक्षय बाळा.
काय ला का अक्षय, पाहुणे यायच्यात म्हणून तासभर झालं बसवलंय नुसतं.
ना आता.
येते नाही, थोड्याच वेळात येते ना.
अरे काय तू आणि तुझा भाऊला का पाहुणे यायच्यात पाहुणे यायच्यात. हे का?
हे काय आले.
अ, राम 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 राम.
राम राम राम.
हे आले आले.
नमस्कार.
बसा पाहुणे, बसा बसा, या बसा. पोरगी
ती
मेकअपला आता फॅशनच निघाली ना सगळी.
लय उतावळा असतं ना, तुला करायचं का?
पार्लर मध्ये, पार्लर मध्ये.
हा का?
पार्लर मध्ये येईल, हा येईल येईल.
काही त्रास नाही आला न्यायला?
काय नाही, आता काही त्रास व्हायला, रस्ते फिस्ते चांगले आले तुमचे.
आमचं गाव तसं लय डेव्हलप आहे, अडचण नाही, सगळीकडे ओके, रस्ता बिस्ता अन तसं
हो. बाकी झालं ना सगळं साखरपुड्याचं नियोजन?
हा, झालंय सर, झालंय सगळं.
सगळं. फक्त तुमची आणि पुरीची वाट बघत होतो.
हा, मग काकांना बोलून घ्या, म्हणजे पोरगी आली की लगेच सुरू व्हायला विधी.
हा.
सगळे सगळे जिथले तिथं आल्यात, काका बिका सगळे आलेले इथं, फक्त पोरगी यायची.
हा
ह्यांचं लगेच उरकून टाकाय टेन्शन. मी तर म्हणतोय कशाला साखरपुडा आणि ती टाका लग्नच करून.
हा हा.
हा, मी याच एवढ्या ह्याच्यात
मग काय?
मग काय तर.
उरकून घेतलं.
आम्ही पाहुणे रावळे घेऊन आलो नाही लय.
आणि मग पाहुणे तसं तुम्ही अगोदर
आमच्या
आजकाल पद्धतच नाही पाहुण्या रावळ्याची, दोन माणसं.
अहो काय झाले आमच्या भावकीत जरा एक जण गेले आणि आपली तारीख ठरल्यामुळं त्याच्यामुळं आम्ही
हा का?
साखरपुडा करून येऊ म्हणलं.
आलोय.
काय म्हणायचं, सगळ्यांनी केलं, कर कर टाक कर टाक कर.
नाही ना, तसं
तुझं काय म्हणणं आहे भाऊ?
हा, मग नाही माझं काय
नाही करता येत ना, लय दिवस झालं नाही आमच्या.
काय आता काय मी काय म्हणतो, अरे बोल की तू पण.
आता वारलं म्हणतो मी काय म्हणतो.
आता पाहुणं काय करा, डायरेक्ट मग ह्याच करा, मग लग्नाचंच नियोजन.
पोराचा बाप आहे, पुरीची आई बाप आहे, काय लागतंय तर उरकून घ्यायला?
हम्म? हा.
नाही नाही नाही, ते काय झालंय,
भाऊ आहे.
आमच्या गावात म्हणजे बाकीतलं नाही का एक्सपायर झालंय, त्याच्यामुळे म्हणलं की लई माणसं नको बोला. भावकी रावळी कशी असते तुम्हाला माहिती आहे ना, त्याच्यामुळं
चर्चा करायला.
हा,
काय झालं आता, आम्ही ते असं नियोजन केलं साखरपुड्याचं, त्यापेक्षा मग
हा असा विषय होता.
नाही पण त्यांना
तरी आमच्या चार माणसाला विचारून
दिवस लग्नाचाच दणका करू.
हा
नाही ना बघू तो
मी काय म्हणतो,
काय 15 दिवस तर झाले ते वारून, त्याच्यामुळे आम्ही लय लोक
असं असं आहे.
हा
आणले नाही.
मी काय म्हणतो काका, लग्न लावून देऊ आपण आणि लग्न लावल्यानंतर एक मोठं कार्यक्रम ठेवू.
मोठा हा.
आहे ना तुमची इच्छा?
हा, रिसेप्शन ठेवू. हा,
ठीक आहे, साखरपुड्यात पण आमच्या थोडीशी 10-5 माणसं फोन करून बोलू.
बोल.
मग फोन करून बोलून घ्या.
बिंदास बिंदास, काही विषय नाही, पोरगी येऊस
हा.
तासभर लेट होईल याच्यापेक्षा काय
तर मग काय. हा
होय रे दाद्या,
हा, चालतंय.
मी म्हणतो आपला दोनचा टाइम आहे ना.
काय करायचं?
दादा
करत फोन.
हा,
बघू आता बाप्पू काय म्हणतो ते.
आता का 10वा झालाय, 13वा झालाय, सगळे झालेलेच आहे नाही ते.
पाहुणे, पाहुणे, आमचं पोरग सोन्यासारखं आहे, कुठं लपड नाही लुपड नाही.
नाही नाही, पोराचं नाही विषय, त्याच्यामुळे तर आम्ही
हा.
विषय
अहो आम्ही
आलो पोराचं.
बघा बरं.
पोराचं काय बोललोय का?
आम्ही पोराचं काय म्हणलं
तुमची
पोराचा विषयच नाही.
का?
काय अडचण नाही साखरपुड्यात कर.
काय नाही, काय नाही.
हा.
चांगलं काम आलाय, रोज कमी होतोय बिम
एक काम,
नाही तुम्ही म्हणा याला पोरांचं ऐकत आणि मला काय विचारलं नाही.
येतोय. यार हिला काय झालंय?
अहो ही अवघड सरलेली बाई कशाला आली?
यार.
आई गं.
हा,
बहीण पोरगी का तुमची?
हे काय आले?
अहो कोण आहे?
होय.
ए तुझं काय काम आहे इथं? ए यार ही काय आहे?
काय म्हणलं तू?
झालं काय प्रकार?
काय झाले?
ए
एक मिनिट, काय म्हंटल तू? तुझ्या भावाचं लफडं नाही काय नाही, मग हे काय
होय.
होय.
ए.
काय?
ए, थांबा.
थांब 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 जरा मला.
काय थांबा 2 मिनिटं.
अक्षय काय काय बोलते ती?
म्हणजे ह्याच हे.
हो बरोबर ओळखलं तुम्ही, खरंच तुम्हीच
नाही नाही नाही,
अरे काय तोंड्या असलं पाप करतोय ला काय, किती विश्वासाने सांगत होतो मी.
तुम्ही. अहो
अक्षय
अरे यांनी काय केलंय नेमकं तुम्ही?
माझं ऐका की तुम्ही जरा ऐका ना. हो आमचं एकमेकांवर खूप प्रेम होतं, ह्याचंही माझ्यावर होतं आणि माझंही ह्याच्यावर होतं,
तरीच म्हणलं ही मला भाव का देत नाही.
एक मिनिट थांब
अरे
आणि त्यामुळं हे आमचं असं झालं.
तू, थांब थांब एक मिनिट. कोण आहे पोरगी?
ही कोण नाही, अशीच गावातली, मी नाही ओळखी तिला.
मग ती उगाच म्हणते का हे तुझं आहे म्हणून?
अहो नाही, खरंच शपथ माझं काही
हा
पाहुणा आमचा अक्षय
नाही.
तुम्ही आम्हाला बोलू नका. मग
तसला नाही.
अरे गप्प आहे,
तुम्ही आम्हाला
ए ए थोबाड आणले बाई तुमची, तसला नाही मग कसला हे काय?
तसला नाही येडाय काय लागा तू मग.
म्हणजे तुम्ही आम्हाला फसवलं, आधी सांगायचं ना असे.
सरळ सरळ फसवाय निघाला तुम्ही.
आणि आम्ही तर लग्नाची तारीख त्यामुळे गडबड करत होतो माहितीये का,
हो.
हा बरोबर बरोबर, ह्याच्यामुळे त्यांची काय चालली ती लग्नाची.
पाहुणा बरं झालं अगोदर समजलं हे. काय राव असलं पोरग तुमचं राव काय.
त्यामुळेच गडबड चालली यांची.
अहो नाही, मला तुमचीच पोरगी आवडते.
ए पुरी
आणि
तरी तरी म्हणलं ह्यांनी मला तोपला का दिलं, मला म्हणतो आता डोचून लग्न करायचे लग्न करायचे.
तुम्ही तरी सांगा यांना.
एवढी चांगली पोरगी सोडून कशाला आमच्या मागे लागले? मग लावून द्या याच्या संगत लग्न आहे पोरीचं न्यायचं.
तेच तर
थांबा.
कशाला वाटोळा करता एखाद्याच्या लेकरू बाळाचं? कर की लग्न.
ए नशीब बाई.
हा हे असं करताना लाज नाही वाटली तुला, आणि आता लग्न करायला लाज वाटते काय तुला?
बघा ना.
ते माझं नाहीच आहे, तर मी कस काय बळच लग्न करू?
ए पुरी,
अगं बाई
हो, अजिबात थांबू नका इथं
बळच काय म्हणजे ती.
अक्षय.
असल्या लोकांचं काय करायचं.
ए, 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 माझं नाही माझं नाही करतो.
ऐ, चल.
बळच कुणी इज्जत घालून घेते काय?
हा
हा
ए पुरी, कुठून आले असं काय तोंड करू?
पोरगी एवढी रडते.
माझ्या भावात कशाला नाव घेते तू? हा
ओ दादा असं काय करता? तुम्हाला माहिती का काही? तुम्हाला काहीच नाही माहिती, तुम्ही शांत बसा.
अरे मला बी,
ए, चल भाऊ राम राम.
अरे काय तोंड बघतो यांचं?
अहो थांबा ना तुम्ही,
हो, नाही नाही माफ करा आम्हाला.
जाऊ द्या, माफ करा आम्हाला.
पोरी लिहूस तर,
हो पाहुणा तसं नाही, नका जाऊ.
नको बाबा,
पोरगी नाही
अहो
राम राम कुठं
जा
नाही आम्ही
उतरतो
तुम्ही, तुम्ही ना पोरी देऊ नका
तुमच्या बघा.
ए हा लग्न करायचं सांगा लग्न.
बर का, अजिबात देऊ नका. मी आहे ना, मी लग्नच करणार आहे.
हा.
पोरी लिहूस तर थांबा.
हा इथं मी आहे ना.
अरे माकडे ही असले पाप करत काय गप्प आहे?
ए घाबरे गप.
तुझ्यामुळे इथं सगळ्या पाहुण्या रावळ्यात मी चव घातली माझी.
माझी घातली इथं, माझी घातली. हे काय आहे?
हा?
हे काय तुझंच तर आहे.
काय आहे? थोबड पोडी माझं आहे काय? कस काय सकाळी फक्त बोललं, बोलण्या बोलण्यात पोट येतं काय?
अरे चल ते काय बघतोय, तुझा भाऊ असला काळ तोंडे असेल असं वाटलं नव्हतं मला.
हो पोटच येत बोलण्या बोलण्यात.
हा?
अक्षय काय आहे खरं खरं सांग आता.
काय मला काय माहित काय हे कस काय आलं अचानक वाढलंय?
ओ दादा मला थोडं यांच्याशी बोलायचं, तुम्ही जा ना,
ए बोलायचंय काय काय नाटक लावलं तू? चांगलं लग्न जमणार होतं माझं.
जा ना ओ दादा जा.
हे बघ अक्षय काय आहे कुठं ना मिटव.
अरे अरे तू तरी थांब.
फार नाक ठेवलं तू आम्हाला. बघ काय आहे ती कुठं ना.
अक्षय बघ ना, अरे बघ ना कसं बाळ आवाज काढते.
ए ए बाळ आवाज काढ दिन ठेवून ते कान खाली आवाज काढीन. हे काय नाटकं लावलेत?
अरे तुझं तर आहे,
माझं कशावर माझं आहे?
बघायचं कशावरून तुझे. हे कोणाचे?
हे माझं आहे,
हा ना, आणि हे कोणाचे?
हे पण माझं आहे.
हे कोणाचे?
हे बी माझीच आहे.
आणि आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे कोणाचं आहे?
हे बी माझंच आहे.
मग आता थांब, आता दाखवते तुला.
आणि तू माझे कपडे.
आता मग हे कोणाचं आहे?
हे माझंच आहे.
मग तेच तर म्हणते, हे तुझं आहे.
तुझ्या आईला, तू नुसतं ह्याडच काढलं.